आपण पाहतो इन्फ्लुएन्स लोकांची लाईफ, ते आपण सोशल मीडिया पाहतो, खूप ग्लॅमर दिसतं, पण नेमकं इतकं ग्लॅमर आहे का?
नाही, ग्लॅमर तर तो फक्त कॅमेरावरती असतो, पण त्याच्या मागे खूप सारी मेहनत.
ओके. तरुण जर व्यवसाय उतरत असेल तर त्याला घरच्यांचा पाठिंबा नसतो. घरचे म्हणत असतात आपण आपल्याला कुठे व्यवसाय करता येतो का, मराठी माणूस व्यवसाय करेल का? नमस्कार, मी Nilesh Kumbhar, Nilesh Kumbhar ब्लॉग या आपल्या युट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, काही दिवसापूर्वी आपण प्रश्न आमच्या आणि मुलाखत तुमची ही सिरीज सुरू केली होती आणि त्या सिरीज मध्ये आपला हा जवळजवळ 13वा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये आज आपल्यासोबत आहेत स्वास्तिक मोबाईलचे ओनर संदीप दादा. स्वास्तिक मोबाईल तुम्ही इंस्टाग्रामवर पाहिलंच असणार, अतिशय चांगल्या दरामध्ये सर्वांना स्मार्टफोन उपलब्ध करून देतात. हे शॉप आहे लोकेटेड बदलापूरमध्ये. तर मित्रांनो, आज दादांसोबत आपल्याला भेटण्याची बऱ्याच दिवसापासून आपण दादाचा वेळ मागत होतो आणि दादाची आज वेळ आपल्याला भेटलेली आहे आणि आज आपण दादाशी संवाद साधणार आहोत. दादा, सर्वप्रथम आपल्या प्रेक्षकांना तुमचं नाव, गाव आणि शिक्षण याबद्दल सांगा.
माझं नाव संदीप चंद्रकांत भावार्थे आणि मी माझं गाव जे आहे ते असनोली आहे. इथेच बदलापूरच्या बाजूला 12 किलोमीटरवरती गाव आहे, पण मी राहायला जो आहे तो बदलापूरमध्येच आहे.
दादा, शिक्षण कुठे किती झालंय?
शिक्षण माझं 12वी पर्यंत झालेलं आहे. त्यानंतर मी डिप्लोमा केला आणि हळूहळू या बिझनेसकडे वळत गेलो.
12वी नंतर स्पेशली कुठला डिप्लोमा केला होता आपण?
बिझनेस मॅनेजमेंटचा डिप्लोमा केला.
MBA.
हा.
दादा, आपण पाहतो इन्फ्लुएन्स लोकांची लाईफ, ते आपण सोशल मीडिया पाहतो, खूप ग्लॅमर दिसतं, पण नेमकं इतकं ग्लॅमर आहे का?
नाही, ग्लॅमर तर तो फक्त कॅमेरावरती असतो, पण त्याच्या मागे खूप सारी मेहनत असते.
ओके.
आणि प्रत्येक इन्फ्लुएन्सर असू दे किंवा आणखी कोणी बिझनेसमॅन असू दे, त्याला माहिती आहे की दिवसाभरात त्याला किती काम करावं लागतं. ते तो ना सुट्टी घेऊ शकत आहे, आजारी असलं तरी पण शॉपला जावं लागतं आणि कोणालाही कुठल्याही गोष्टीचं तो कारण देऊ शकत नाही.
नक्कीच. तर मित्रांनो, मी जेव्हा दादाकडे वेळ मागत होतो ना, तर दादा त्याच्या एका जवळच्या व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये पाहण्यासाठी गेला होता, त्यामुळे आमची ही व्हिडिओ डिले झाली. परंतु दादाने आज वेळात वेळ काढून मला वेळ दिलाय आणि आज आपण व्हिडिओ शूट करत आहोत. दादा, बघायला गेलं तर एखादा मराठी तरुण जर व्यवसाय उतरत असेल तर त्याला घरच्यांचा पाठिंबा नसतो. घरचे म्हणत असतात आपण आपल्याला कुठे व्यवसाय करता येतो का, मराठी माणूस व्यवसाय करेल का? पण तुझ्या बाबतीत असं काय झालं होतं का? घरच्या तुला सपोर्ट होता की विरोध होता?
नाही नाही, घरच्यांचा तर पहिल्या दिवसापासूनच सपोर्ट होता. आणि असं नाहीये की मी पहिल्या दिवशीच जाऊन दुकान टाकलं होतं. मी प्रत्येक म्हणजे मी कमीत कमी 5 ते 6 वर्ष फक्त या मोबाईल फील्डमध्ये काम केलेलं आहे. आणि त्या आधी सुद्धा, त्या आधी रिपेअरिंग वगैरे शिकलेलं आहे.
ओके.
म्हणजे 2 ते 4 वर्ष रिपेअरिंग केलेलं आहे, 4 ते 5 वर्ष सेल्सचा एक्सपिरियन्स घेतलाय, त्यानंतर मी शॉप टाकलेलं आहे.
ओके. सेलमध्ये नेमक्या कुठे काम केलं?
सेलमध्ये मी ठाण्यामध्ये काम केलेलं आहे. त्याच्यानंतर विक्रोळीमध्ये सुद्धा होतो. त्याच्या आधी मुलुंडमध्ये होतो. मुलुंडमध्ये मी सुरुवात केली होती कामाची.
दादा, आपल्याकडे एक परंपरा लागून गेली आता, नवरा मुलगा नवरी मुलीला साखरपुडा असतो लग्नामध्ये एक मोबाईल फोन गिफ्ट करतो. आपल्या शॉप मधलं सर्वात जास्त सेल होणारा या इव्हेंटसाठी कोणता फोन आहे?
आता जर बघायला गेलं तर या इव्हेंटसाठी सर्वात जास्ती, या म्हणजे 2-3 वर्षामध्ये सर्वात जास्ती iPhone च दिला जातो, भले तो 13 असू दे, पण त्याआधी असं नव्हतं.
ओके.
त्याआधी खूप सारे अँड्रॉइड फोन दिले जायचे. आता प्रत्येक नवरदेवाची किंवा मुलाची इच्छा असते की iPhone च मुलीला दिला पाहिजे आणि सर्वात जास्ती आता iPhone च विकला जातो गिफ्टिंगसाठी.
ओके. बरोबर. दादा, असं कधी झालंय का एखादा फॉलोअर्स तुला भेटलाय आणि त्यासोबत एक मजेशीर किस्सा काही घडलाय असं?
असे किस्से तर भरपूर होत राहतात. आता मध्येच मी ठाण्याला ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये गेलो होतो.
हं.
तिथे सुद्धा सिक्युरिटीमध्ये जेव्हा ते काही व्यक्ती होते त्यांना मी चावी दिली गाडी पार्क करण्यासाठी आणि येताना त्यांनी मला आवाज दिला की अरे तुम्ही स्वस्तिक मोबाईल, म्हणलं हो.
हं, हं. ओके.
असाच अजून एक किस्सा होता की मी बँड्राच्या ताज हॉटेलला गेलो होतो. तिथे सुद्धा मी जेव्हा जसा एंटर झालो आतमध्ये तिथे सुद्धा एका व्यक्तीने मला विचारलं, अरे स्वस्तिक मोबाईल तुमचं शॉप कुठे आहे, काय, मी तुमचे व्हिडिओ बघतो वगैरे. तर या सगळ्या गोष्टी ऐकून जे आहे ते खूप बरं वाटतं.
हं.
बाकी कुठेही लंचला जाताना, डिनरला जाताना, बदलापूरमध्ये फिरताना ते तर सर्रास सगळेजण ओळखतातच.
भेटत असतं. हं, हं, हं. दादा, आपण आपलं शॉप नेमकी केव्हा सुरू केलं होतं आणि तुला हे शॉप ओपन करण्यामागून प्रेरणा कुठून मिळाली?
पहिले तर गोष्ट म्हणजे मी काम करत असतानाच मला वाटलं होतं की अरे आपण शॉप ओपन केलं पाहिजे. म्हणजे ती आहे जवळजवळ 2011-12ची गोष्ट आहे. तेव्हापासून मी रिपेअरिंग करत होतो. नंतर हळूहळू सेल्स लाईन मध्ये आलो. सेल्समध्ये थोडे वर्ष सेल्स केला. त्यानंतर मी एका शॉपमध्ये पार्टनरशिप केली.
हं.
ती पार्टनरशिप बरीच वर्ष चालली. त्याच्यानंतर वाटलं की आता स्वतःचं शॉप करायला पाहिजे आणि जाण्या येण्यामध्ये ट्रॅव्हलिंग मध्ये जो टाइम वाचतो जातोय आपला, तो टाइम आपण स्वतःच्या शॉपवरती, तो पण बदलापूरमध्येच दिला पाहिजे. मग त्यानंतर आम्ही 2017ला बदलापूर ईस्टला शॉप चालू केलं.
हं.
ते झाल्यानंतर त्याच्या 2-3 वर्षानंतरच लगेच आम्ही बदलापूर वेस्टला दुसरा शॉप चालू केलं. आणि आता पुढचा जो प्रवास आहे तो चालू आहे. आताच एक 6-7 महिन्यापूर्वी आम्ही एक नवीन शॉप चालू केलं. चालू केलं म्हणजेच काय, ते जुनं शॉप जो होतं बदलापूर वेस्टला तेच रिन्युव्हेट करून त्याची जागा जी आहे ती मोठी केली आणि आता पूर्ण ते शोरूम बनवलंय.
हं. ओके. दादा, आपलं शॉप जे स्वास्तिक मोबाईल आहे तर ते इतरांपेक्षा कसं वेगळं सरस आहे आणि आपल्या शॉप बद्दल काय सांगाल आम्हाला?
आमच्या शॉपमध्ये तुम्हाला प्रत्येक ब्रँडचा फोन मिळेल आणि प्रत्येक ब्रँडचा फोन मिळेलच नाही तर त्याच्यावरती आमच्याकडे नो कॉस्ट EMI, त्याचबरोबर आम्ही कुठल्याही प्रकारचे एक्स्ट्रा चार्जेस कस्टमरकडे घेत नाही. एक्स्ट्रा चार्जेस म्हणजे ऑनलाईन पेक्षा जास्ती रेटनी बाहेर तुम्हाला विकलेला फोन मिळतो. हे आपल्याकडे realme, Oppo, Samsung हे सगळे ब्रँड अवेलेबल आहेत. त्याचबरोबर आपल्याकडे iPhone वरती नो कॉस्ट EMI, त्याच्यावरती झिरो डाऊन पेमेंट, या सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. आणि मला नाही वाटत की बदलापूरमध्ये हे सगळे ब्रँड एकत्र, त्याचबरोबर iPhone झिरो डाऊन पेमेंट किंवा नो कॉस्ट EMI वरती या सगळ्या स्कीम बदलापूरमध्ये कुठेही असेल.
हं. दादा, आपलं शॉप इतरांपेक्षा वेगळी सर्व्हिस कशा प्रकारे देते, ऑनलाईन आणि ऑफलाईन पण?
वेगळी सर्व्हिस आम्ही अशा प्रकारे देतो की आमच्याकडनं तुम्ही कोणताही फोन विकत घ्या, तुम्हाला वर्षभरासाठी सर्व्हिस जी आहे ते आमच्याकडनंच आहे.
हं.
म्हणजेच तुम्हाला कुठल्याही प्रकारे सर्व्हिस सेंटरला जायची गरज नाही. काही प्रॉब्लेम झाला तुम्ही माझ्याकडे आणून द्या, आम्ही सर्व्हिस सेंटरमध्ये पाठवतो, रिपेअर करून तुम्हाला आणून देतो आणि कस्टमरला कुठलाही त्रास होऊन देत नाही.
कस्टमरची काही तक्रारी असतील किंवा फीडबॅक असतील ते तू कसे हँडल करतोस?
कस्टमरच्या तक्रारी त्या तर आता बऱ्याच वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, तर कस्टमरच्या तक्रारी असतात कधी कधी, कधी कधी फोनमध्ये प्रॉब्लेम असतात, तर आम्ही ते बोलून चर्चा करून कस्टमरकडनं थोडा वेळ घेऊन ते सर्व्हिस सेंटरला पाठवून या सगळ्या गोष्टी आम्ही सॉल्व्ह करतो.
दादा, जे कोणी नवीन तरुण व्यवसाय उतरू इच्छितात त्यांना तू काय सांगशील?
व्यवसायात आता प्रत्येक मराठी माणसाने माझ्या मते तरी उतरलंच पाहिजे आणि काही झालं तरी म्हणजे माझ्याकडे प्लॅन बी हा आहेच नाही, मी करेल तर फक्त व्यवसाय करेल असे प्रत्येक मराठी माणसाने आपल्या मनात धोरणं बाळगली पाहिजे आणि व्यवसायच केला पाहिजे.
बरोबर. दादा, जेव्हा तू म्हणजे 10th pass करून उतरलास तेव्हा वाटलं का आपण हा कोर्स करावा, तेव्हा आधीपासून मनात होतं की व्यवसायच करायचा की जॉब करायचा?
नाही नाही, माझ्या मनात असं काहीच नव्हतं. पण 10वी झाल्यानंतर आमचे आजोबा होते, ते म्हणत होते की मुलाने घरात बसून नाही राहिलं पाहिजे, तर तेव्हाच त्यांनी मला पैसे देऊन तो मोबाईल रिपेअरिंगचा कोर्स करायला लावला. त्यानंतर मी रिपेअरिंग पूर्ण शिकल्यानंतर त्याच क्लासेसनी मला प्लेसमेंट सुद्धा दिली, म्हणजेच मी LG service सेंटरमध्ये कामाला पण लागलो आणि तिथे मला पहिल्यांदा स्टार्टिंगला पगार जो होता तो 2500 रुपये होता आणि अशीच 2500 पासून सुरुवात करता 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 आता तिथपर्यंत पोहोचलेलो.
म्हणजे आम्हाला आता जो संदीप दादा दिसतो इतकं ग्लॅमरस आणि इतकं मोठा झालेला, तो खूप स्ट्रगल इथपर्यंत आलेला आहे.
हो, स्ट्रगल तर प्रत्येकाने केलंच पाहिजे आणि स्ट्रगल केल्यामुळेच आपल्याला बाकीच्या गोष्टींची जाणीव राहते.
नक्की. तर खूप खूप धन्यवाद दादा, आपण आपला अमूल्य वेळ आमच्याशी संवाद साधण्यासाठी दिला. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.